देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक सातपूर सोसायटी शिक्षक यांच्या हस्ते सातपूरचा राजा उत्सव समिती मंडळाच्या बाप्पाची आरती संपन्न. सातपूरचा राजा गणपती उत्सव समिती मंडळाची रोज शासकीय, राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गणपतीची आरती केली जाते. त्याच माध्यमातून दिनांक 12/9/2024 रोजी शहरातील सातपूर गावातील सोसायटीचे सर्व पदाधिकारी, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, शिक्षक यांच्या हस्ते बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. आरतीच्या कार्यक्रमाची सुरुवात मंगलमूर्तीच्या पूजनाने झाली. त्यानंतर परिसरातील नागरिक एकत्र येऊन आरतीमध्ये त्यांनी सहभाग घेतला. यावेळी मंडळाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आरती संपन्न झाल्यानंतर भक्तांना प्रसाद देखील वाटप करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी त्यांच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा दिल्या.
म्हणून त्या पद्धतीने असंख्य लोकांना या ठिकाणी बोलवून जो आरतीचा मान सन्मान दिला, असा हा सातपूरचा राजा या मंडळाच्या कार्याला अतिशय छान सुंदर असं या ठिकाणी फुलामाला मिळालेलं आहे आणि मूर्ती अतिशय देखील या ठिकाणी मूर्ती त्यांनी घेतलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचालीस अशा शुभेच्छा देतो. आमच्या गणपती बाप्पा.
विविध विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर वृद्ध वयस्क सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून हजर आहेत. मी या सातपूरच्या राजा गणेश मंडळाला खूप धन्यवाद देतो. त्यांनी आम्हा गुरुजनांना, आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलावलं आणि आमचा सन्मान केला, त्याच्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहील आणि मी त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. त्यांची या भावी वाटचालीसाठी त्यांना पुढे उत्तरोत्तर अशीच अधिक प्रगती होत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
गेल्या 5-7 वर्षापासून कंटिन्यू दरवर्षी बसत आहे. खरोखरच या परिसरातील सर्व यंग मंडळी मोठ्या जोमाने हे कार्य करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. आम्हाला त्यांच्या कामाबद्दल खरोखरच अभिमान आहे आणि अशाच पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य पुढे चालू ठेवत राहावं. यावर्षी गेल्या 2 वर्षापासून उषाताई शेळके आणि इतर मंडळी बरेचसे त्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे त्यांना कुठलेही कमी पडत नाही आणि ते कमी पडूनही देणार नाही ही आम्हाला आशा आहे.
सालाबादप्रमाणे या ठिकाणी गणपतीचा उत्सव होतो आणि पण आज बघितलं तर सातपूरचा राजा म्हणून हे नाव गणपती
तो ये तो.
आज सातपूरचं नाव
इंदोर नाचे येतं तो गाणं होतं, या बाबाचा भाऊ आहे का तो विना धरतो तो, बरोबर ना?
मित्रांनो, सातपूर गाव एकदम छोटं होतं, परंतु आज सातपूर गाव कुठल्या याच्यावर नेऊन ठेवले आणि त्याला कारणीभूत म्हणजे तुम्ही जे आलेले लोक आहे, सातपूरला सहकार केलं आणि तुम्ही सातपूरचे आहात.
सेम. पहिला नगरसेवक.
इथून पुढं सतत असं कार्यक्रम करीत राहा. तुमच्या पाठीमागाला आमचा गाव आहे. एवढं बोलून माझं.
दरम्यान या प्रसंगी किशोर शेठ मुंदडा, विजय भदुरे, राजाराम पाटील निगळ, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी, माजी नगरसेविका तथा माजी सभापती उषा शेळके, माजी ज्येष्ठ नागरिक रंगनाथ आंधळे, मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.